उत्साहात थंडीत सुद्धा जणू काय आपण सेकोटी शेजारी बसलोय अशा पद्धतीने सगळ्या एकामेकीला अगदी घट्ट बाजूला बसून साथ देत आहेत. अशा माझ्या सगळ्या पारुंडे आणि वैष्णवधाम आपण कधी वेगळं मांडलं नाही. आपलं गाव म्हणजे नाथाची नगरी आहे. कोंडाजी बाबा डेरे यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे आणि म्हणून आपल्याला त्याचा सार्थ अभिमान आहे. या ठिकाणी निलेश भाऊनी तुम्हाला खूप हसवलं, हसवला, फसवलं नाही, हसवलं. आणि हसवलं तर तुम्ही आता पाहिलंय की निवडणुकीमध्ये जे आपण उमेदवार दिले त्याच्यामध्ये त्या गणामध्ये सावरगाव गणामध्ये आपण संजू भाऊ वराडी दिलाय, त्याचं दुकान अथर्व इलेक्ट्रॉनिक जुन्नरमध्ये गेल्यावर आहे. भाऊचं दुकान जय मल्हार हे माझ्या ऑफिसच्या शेजारीच आहे. त्यामुळे तुम्ही दोघांनाही बघताय, ओळखताय. आणि मी स्वतः रोज तुमच्या चौकातूनच जाते आणि येते. तुम्ही आज गेली चोवीस वर्ष दोन हजार दोन सालापासून माझ्या डोक्यावर हात ठेवणार, नाथाने माझ्या डोक्यावर हात ठेवला त्याप्रमाणे तुम्ही ठेवलात. आणि म्हणून नेतृत्व करत असताना चोवीस वर्ष जसं बाबांनी जनतेकडे पाहिलं, जसं नाथाने प्रत्येकाचा विचार केला, तसं मी सुद्धा प्रामाणिक प्रयत्न या ठिकाणी करत होती. चोवीस वर्ष लढा दिला हो. चोवीस वर्ष म्हणतात कशाला, घर दार मुलं नातवंड काही बघितलं नाही, कोणाचा वाढदिवस बघितला नाही, कोणाची डिलिव्हरी बघितली नाही. एकच ध्यास होता. आणि दोन हजार दोनला निवडून आली आणि नेमकं ज्या वेळेला सातला मी मुंबईला महापौर होणार, मला तिकीट देणार, माझी तिकीट डिक्लेअर झाली आणि माझं नाव गायब झालं. बघा कशी कीड लागली, कसा घात होतो. माझं नावच गायब केलं महापौराने. का तर मला उद्धव ठाकरेंनी तिकीट दिली आणि मी महापौरच होणार होती. आणि ज्या वेळेला मला कळलं की मला मातोश्रीवर बोलवलंय, तिकीट दिली आहे, वायकरांनी सांगितलं, रवींद्र वायकरांनी, की ताई तुम्ही येत का नाही? पण ज्याने केलं होतं त्याने मला काय सांगितलं की ताई जरा येताना ना तेवढं मतदार यादीतला क्रमांक घेऊन या. समजून चुकले. नेताजी इधर आओ, माझा कार्यकर्ता बोला क्या हुआ ताई, जाके पहले वोटिंग लिस्ट लेके आओ, अपना अपना नंबर देखो. मला काय माहिती, असं छातीत कळ आली की माझ्याबरोबर घात झाला आणि तो झालाच. माझं नावच गायब केलं. मला रवींद्र वायकर म्हणले, ताई गेली वीस वर्ष मी नगरसेवक आहे, पण सगळ्यात पहिला मी पाहत असतो सहा महिने आधी की मतदार यादीतलं नाव कोणी आपलं कमी केलंय का.
कळलं का? आणि तेव्हा मला तो पहिला धक्का होता, सगळ्यात पहिला धक्का. मी मातोश्रीवर कुठल्या तोंडाने जाणार? मला त्यावेळेला खूप लाज वाटली की माझ्यासारखी हुशार, प्रशासनामध्ये एक नंबर, पण कधी कधी घात करणारा आपल्याला पाहत नाही, तो त्याचा बरोबर वास काढतो. आज या ठिकाणी दोन दोन सरपंच आहेत, या ताईंना विचारायचं की कधी मी राजकारण केलं नाही. केलं ताई? सांगेल ते काम. दशरथ पवार साहेबांनी, सभापतींनी सांगितलं तरी काम. का? तर गावासाठी, माझ्या माणसांसाठी आहे आणि ते झालं पाहिजे. जयेशला विचारा, जयेश कधीतरी आपण पक्ष वगैरे काय पाहतो का? कधीच नाही. आणि म्हणून मी तेव्हा मला बोलवण्यात आलं इकडे आणि सांगितलं की नेमके बाळासाहेब दांगट पक्ष सोडून गेले. मला सांगितलं तुम्हाला नेतृत्व करायचंय, तुम्हाला आमदार व्हायचंय, तुम्ही नारायणगाव मतदारसंघात उभ्या राहा. आढळरावांनी सांगितलं, बोलावून घेऊन. पक्ष जेव्हा अडचणीत असतो तेव्हा माणसाने मदत करायची असते, मग पक्ष कायम लक्षात ठेवतो. मी भाबडी, मी वेडी, मी विचार केला की अरे खरंच आपण ते केलं पाहिजे. आणि म्हणून पुन्हा नारायणगाव मतदारसंघात मला उभं राहायला सांगितलं, मी उभी राहिली. आणि त्या ठिकाणी पुन्हा एकदा मला मोठ्या मताधिक्याने, जसं तुम्ही लोकांनी निवडून दिलं तिथे निवडून आली. असं चार वेळा मी वेगळ्या वेगळ्या मतदारसंघातून निवडून येणारी पहिली महिला. आणि आता मी पाचव्यांदा रिंगणात आहे. आणि पाचव्यांदा रिंगणात असताना कुंभमेळा येणार आहे सत्तावीसला, आणि त्याचं नियोजन आत्ताच चालू आहे, मिटिंग आत्ताच चालू आहे, आराखडे आत्ताच चालू आहे. सव्वा दोनशे कोटीचा आराखडा शेजारच्या तालुक्याने दिलाय. मग विचार करा, मी विचार केला की मी चोवीस वर्ष ज्यांच्यासाठी कष्ट केले, चोवीस वर्ष याच्यासाठी म्हणते भाऊ, कारण वीस वर्ष चार वेळा आपण निवडून आलो, पण त्याच्यानंतर पक्षाने मला नियोजन दिलं आणि नियोजन समितीवर आल्यामुळे सगळे घरी बसले, नगरसेवक, जिल्हा परिषद सगळे घरी बसले, पंचायत समिती, पण मी रिंगणात राहिली आणि म्हणून मी खूप काम करू शकले, प्रचंड काम केलं. अगदी नगरपालिकेच्या हद्दीत सुद्धा मोठी मोठी कामं केली न होणारी, आणि सगळ्यांना खुश करून टाकलं. आणि परंतु माझ्या डोक्यात एक गोष्ट आली, मी विचार केला खूप की आशा तू काय कमवलं या तालुक्यात? जर पूर्वपट्टा हाच कायम आमदार होणार असेल, आपण कितीही कर्तृत्व दाखवलं तरी आपल्याला नकारलंच जाणार असेल, आपल्याला दुय्यम स्थानच ठेवलं जाणार असेल, तर कुणासाठी करायची, कुणासाठी करायचं? मग त्यापेक्षा आपल्या घरी गेलेलं बरं. म्हणून मी स्वघरी परत आले. या मतदारसंघ का निवडलाय? या मतदारसंघात याची मला गरज नव्हती. नारायणगाववाल्या म्हटले की नका करू ताई, सगळे म्हटले तुम्ही इथेच थांबा. मी म्हटलं दुसऱ्याच्या घरावर सोन्याची कौलं टाकायची किती?
त्यापेक्षा निर्णय घेतला आणि इकडे उभं राहायचं. आरक्षण डिक्लेअर झालं त्याच दिवशी ठरवून टाकलं. एकशे चौऱ्याऐंशी गावाचा विकास करता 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 तुमची ताई दमून गेली. सकाळी निघाले तर रात्रीची पोरं ही टपरी उघडी असेल तर अकरा वाजता भेटते, नाही तर सगळं बंद असतं, बरोबर ना? रात्रीचं भाऊला फोन करायचा, एखादी भाजी त्याच्या घरात असेल तर ती मागवायची आणि घरी जायचं. मग तुम्ही सांगा, ज्या महिलेने स्वतःचं सगळं काही सोडून या ठिकाणी एवढी वर्ष प्रामाणिकपणे काम केलं, तिला त्याचं फळ मिळालं नाही. तुम्ही सांगा, जिजाऊ नसत्या त्या आपल्या गावात इथे ब्रह्मनाथाच्या दर्शनाला यायच्या गरोदर असताना. हा इतिहास आहे. आणि त्यांनी मनात स्वप्न घेतलं होतं की स्वराज्याचं तोरण बांधणारा पोरगा मी जन्माला घालेल, ते त्यांनी करून दाखवलं. शिवबा नसते तर स्वराज्याचं तोरण बांधलं गेलं नसतं. या ठिकाणी आज जो माईक हातात आहे ना शिल्पा, हा फक्त सावित्रीबाई फुलेंमुळे आहे. हे विसरून कधी चालणार नाही. कारण ज्यांनी ज्यांच्यावर चिखल फेकला जायचा, शेण फेकलं जायचं, म्हणायचे हे निघाली महिलांना बाहेर काढायला, ही निघाली पोरींना शिकवायला. पण हार मानली नाही त्यांनी. त्यांनी चंग बांधला आणि ते सगळं झेललं. महामारी आली तेव्हा सुद्धा त्यांनी सगळ्या रुग्णांना खांद्यावर घेऊन घेऊन गेल्या. शनिवारवाडा कोणालाही विचारा त्या परिसरामध्ये. आणि म्हणून आपणही विचार केला की त्यांच्यासारखं आपण होऊ शकत नाही, पण किमान त्यांच्या पायाची धूळ तर होऊ शकतो, एक प्रामाणिक प्रयत्न करू शकतो आपल्या जनतेसाठी. पण तो आपल्याला करू दिला नाही. पश्चिम पट्ट्यात कधी आमदारच झाला नाही. मग आपण विचार केला का जिल्हा परिषदेमध्ये मी सत्तेतली नाही भाऊ, मी विरोधी बाकावर बसणारी आहे, मी विरोधी पक्ष नेता आहे, मी विरोधातच वीस वर्ष राहिली, आत्ता कुठे मी सत्तेच्या राज्यात आली आहे या तीन वर्षात तुम्ही पाहिलंय, बरोबर? त्याच्या आधी वीस वर्ष शिवसेनेमध्ये असताना मी विरोधाच्या बाकावर बसून पंच्याहत्तरच्या सभागृहामध्ये फक्त माझ्या बुद्धीच्या जोरावर, माझ्या कर्तृत्वाच्या जोरावर, माझ्या चिकाटीच्या जोरावर आणि तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने त्या ठिकाणी प्रश्न सभागृहात मांडणं, तो प्रश्न धडास नेणं, असं मी काम केलं. प्रत्येक क्षेत्रात केलं. मग आरोग्य असेल, शिक्षण असेल, अंगणवाड्या असतील, या ठिकाणी शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, महिला बचत गटांचे प्रश्न असतील, प्रत्येकाला आवाज देण्याचा आणि शिक्षकांना सुद्धा न्याय देण्याचं काम केलं. खूप केलं, खूप केलं. विचार केला तर रात्र आता झोप येत नाही. ज्यावेळी पडतो ना तेव्हा उशीत तोंड घालून रडतो. मग विचार करा, सोळाला मरणाच्या दारातून परत आले. त्यावेळेला मी फॉर्टीज मध्ये होते. भांडूपला इथे गाव वाडीतून लोक ब्रह्मनाथाच्या याला यायची पायी, अनुमानी पायाने, आणि आमच्या ताईला बरं करा म्हणायचे, अभिषेक करायचे. मी विसरली नाहीये. आणि ज्या वेळेला डॉक्टरनी सांगितलं उद्धव ठाकरेंना की ही महिला फक्त पाच तास याच्यापेक्षा जास्त जगू शकत नाही, इथं सरणाची लाकडं आणून टाकली, सगळ्यांनी तयारी केली का आता डेड बॉडी येणार आहे. पण त्यावेळेला दवा काम नाही केलं. पण तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने, ज्यांनी ज्यांनी माझ्यासाठी कष्ट केले, ज्यांनी ज्यांनी मला आशीर्वाद दिले, तुमच्यामुळे मी परत आले. पण त्यावेळी बाई मी निर्णय घेतला की मी माझा श्वास असेपर्यंत तो जनतेसाठी राहील, माझ्या जनतेसाठी, माझ्या बायबाप जनतेसाठी, माझ्या मतदार राजासाठी. आणि तो निर्णय पक्का झाला. घरच्यांना सांगितलं बसून, लेकाला सांगितलं, सुनेला सांगितलं, मुलींना सांगितलं, की याच्या नवऱ्याला देखील सांगितलं की आता मी मागे फिरून बघणार नाही, मला माझा शेवट तिथेच करायचा आहे. आणि म्हणून परत कामाला झोमली. आणि या ठिकाणी तुम्ही पाहिलं की आत्ताची विधानसभा पण तुम्ही पाहिली मी कशी लढली आणि काय केलं. परंतु आज मी विचार करून आरक्षण डिक्लेअर झाल्याबरोबर मी निर्णय घेतला का स्वघरी परत यायचं, कोणाचंच ऐकायचं नाही. आणि यायचं का तर लोकांना तुपाशी, माझे उपाशी राहता कामा नये. पाच वर्षात, फक्त पाच वर्ष, शेवटची निवडणूक पाच वर्षही काढायची आणि पाच वर्षात असा इतिहास घडवायचा का हा मतदारसंघ बघायला बाहेरून राज्यातून लोक आली पाहिजे. जसं राळेगण सिद्धीला जातात तसं या ठिकाणी सुद्धा बघायला आली पाहिजे. माझी नाथाची नगरी मला नटवायची आहे, मला या ठिकाणी कोंडाजी बाबा डेऱ्यांची पर्णकुटी नटवायची आहे. अजूनही मी थांबली नाहीये. तुम्ही जर जुन्नरच्या तिथे कोंडाजी बाबा आश्रमावर गेलात, पस्तीस लाख रुपये देऊन त्या ठिकाणी मी टॉयलेट बाथरूम केलेत. का तर वारी आली का तिथे थांबते, माझ्या महिलांची तिथे अवस्था वे वेगळी असते, त्याची काळजी मी घेतली. महिला बचत गटाचे या ठिकाणी इमारती उभ्या केल्या आहेत, तुम्ही जाऊन बघा. चिमनवाडीची रस्त्यावरची इमारत पहा, महिला अस्मिता भवन. त्या ठिकाणी पिंपळगाव सिद्ध पिंपळगाव जोगा त्या ठिकाणी प्रियांका सस्तेने माझ्याकडून घेतलं. त्या ठिकाणी वडगाव आनंदला ती ओतूरची आहे आमची, काय तिचं नाव, वैशाली संजय देवकर, ती पंधरा वर्ष सदस्य आहे, तिथे काम चालू आहे. आणि इथे जुन्नरला सुद्धा. का तर माझ्या येणाऱ्या पर्यटनाचा जो टप्पा आहे त्याच्यामध्ये माझ्या महिलांना आज रोजगार पाहिजे. घरातून तुम्ही साड्या विकता, जुन्नरमध्ये मी बघते, कुरड्या पापड्यांपासून सगळे लोणच्यांपासून लोकांच्या ऑर्डर येतात. आणि पर्यटनाला येणाऱ्या लोकांना कळलं पाहिजे की पिंपळगाव जोगाला गेलं तर इथे महिला अस्मिता भवन आहे, इथे ऑर्डर केली का आपल्याला वस्तू मिळणार आहे. ते ऑर्डर करणार, येणार, घेऊन जाणार. ते आळ्याफाट्याला गेले तर तिथे ते उभं केलं वडगाव आनंदमध्ये. नारायणगावला गेलात, चिमनवाडीला रस्त्यावरच आहे, सगळे रस्त्यावर आहे. आणि हा विकास साधला तालुक्यासाठी, आता करायचा आहे फक्त आपल्या मतदारसंघासाठी, या सव्वीस गावांसाठी. या सव्वीस गावांचा करत असताना पहिला डोळ्यासमोर आहे कुंभमेळा. कोणी किती करू द्या गमजा, कोणी किती मारू द्या गप्पा, पण जेव्हा तुम्ही मला सदस्य करणार आहेत ना, माझा अधिकार कोणी घेऊ शकत नाही. या राज्याचे मुख्यमंत्री, तुमच्या सर्वांचा लाडका भाऊ, तुम्ही त्यांच्या लाडक्या बहिणी देवाभाऊ फडणवीस यांना मीटिंग लावायला लावणार आहे मी. सात तारखेला मतदान आहे, सात तारखेला कमळ तुम्हाला दाखवलं निलेश भाऊनी, तो माझ्या बरोबर आहे. आणि का नसावा, आता तो पळेल ना. जसं सरपंच ताई जेव्हा देतात किंवा जयेश देणार, तर ह्याने पंचायत समितीपासून पुढे पाठवलं तर तो प्रोजेक्ट मी करणार आहे ना पुढे. मी जाणार ना दिल्लीपर्यंत, मी जाणार ना नेत्यांपर्यंत, गल्लीपासून दिल्लीपर्यंत सरकार आपलं आहे. काय करणं कठीण आहे, करणार. पण आता पैशाचा लय आवाज येतो. काल तर एक कार्ट म्हणे दम देत होतं, त्याने दम कोणाला द्यावा? मला जेव्हा कळलं ना तेव्हा माझं डोकं असं हललं. आजपर्यंत कधी ब्र शब्द कोणाबद्दल बोललो नाही, परंतु तुम्ही खंडी बहादर, तुला मी मतदारसंघ दिला, मोठ्या विश्वासाने दिला होता, पाच वर्ष तुला सत्ता दिली आणि साल्या तू काय केलंस? खंडणी हिरानंदानीमध्ये काम करत होतास, पोट भरत होतास, आयुष्यभर ज्यांच्या जीवावर खाल्लं त्यांनाच त्या मालकाला लुटायला निघाला. हॉटेलमध्ये तुला पकडलं, हॉटेलमध्ये तुला बेरड्या घातल्या, तुला रात्रीचं नेलं, तुझा पोरगा काटा रडत होता आणि मला म्हणत होता, माझ्या रात्रीचे सात वाजले होते, म्हटलं माझ्या बापाला पोलिसांनी घेतलंय आतमध्ये, ताई काहीतरी करा, काहीतरी करा. ऍडव्होकेट ज्योतिताई दुरापे बसलात ना, त्यांना मी सा-, तिला सांगितलं बेटा तुझा घाटकोपरच्या राम कदमच्या मतदारसंघाचा अध्यक्ष, त्याला पाठवलं. मी मनोज पुंड्यांना फोन केला, बबन शेठला विचारा, त्यांना दुर्गुड यांना पाठवलं. म्हटलं जरा सगळेजण जा पवईच्या पोलीस स्टेशनला, तिथे नेलं असं कळतंय. तुम्ही सांगा, एक महिला होती, मी तुला बहिणीसारखी तुला मतदारसंघ देत असताना हा माझा मतदारसंघ तळ हाताचा फोडासारखा मी तुझ्या हातात दिला, तू त्याचं वाटोळं करायला निघाला, तू तिथे पाप केलं तर केलं. तुझ्या घरची जेव्हा झडती आली, मुलुंडला खाली बसून होती मी गाडीत, का तर त्या बाईला काही प्रॉब्लेम होऊ नये, त्याच्या बायकोला त्रास होऊ नये. ताई मी तिथे बसून वडापाववर राहिली दिवसभर, जेव्हा जोपर्यंत पोलीस खालून जात नाही, गाडी घेऊन जात नाही, त्यांनी छापा टाकला. त्याच्यानंतर जुन्नरला आले, त्याच्या घरी आले आणि हे बोलते ना, नाथाच्या नगरीत बोलते, या चौकात सगळे पुरावे देते, अजूनही रेकॉर्ड कुठे जात नाही. तुम्ही काय पाप केले ना ते आमच्याकडे आजही आहे आणि त्याचे सगळे साक्षीदारही आहे. आयो सुद्धा आपण त्या ठिकाणी हे केला, कारण आयो होता नाना देवकातेचा जावई पवईला. आपण तिथपासून फिल्डिंग लावली. पोरीला म्हटलं बाई तूच जाऊ शकते, कारण तिथे आतमध्ये कोणालाच घेतलं नाही, फक्त ऍडव्होकेट मॅडमला घेतलं आणि ती जाऊन भेटली. म्हणजे एवढी काळजी मी घेतली, पण मी कधी बोलली का? कधी बोलली? आणि तुझं कार्ट रडत होतं ते आज दम देते? आम्ही देतो का कोणाला दम? आम्ही म्हणतो का का आला हा, का आला तो? आता सकाळी अतुलजी आले, तुम्ही बघितलं ना, आमचं आई लेकासारखं नातं आहे की नाही? कारण राजकारणात असतो, पक्ष वेगळे असतील. आज पण तुम्हाला सगळ्यांना बोलवलंय, कशासाठी बोलवलंय?
का तर न्याय मिळावा. अहो एवढं करून राहिलं नाही, इथे पोलीस स्टेशनला आणलं ना, या पोलीस स्टेशनला जुन्नरच्या या घराची झडती घ्यायला मी सगळं पोलीस स्टेशन खाली केलं. कार्यकर्ते तुमच्या समोर उभे करीन, संजू भैया परदेशी सगळे साक्षीदार आहेत. आणि अक्षरशः सांगितलं पोलीस स्टेशनमध्ये कोणाला ठेवू नका. त्यांना येणाऱ्यांना सांगितलं सिव्हिल ड्रेसमध्ये या, सिव्हिल ड्रेसमध्ये या, ड्रेसमध्ये येऊ नका. आमच्या इज्जतीचा प्रश्न आहे, पक्षाचा प्रश्न आहे. आणि अशा पद्धतीने मी साथ दिली. जाताना ते लोक मला पिंपळगाव सिद्धनाथच्या त्या पुलावर भेटले, मुंबईवाले आलेले सगळी टीम. एवढं मी केलं ताई. आणि आता सुद्धा त्याने काय केलं, बायकोच्या नावाने गावाची जमीन केली. काय आपल्या गावचं कोणी आपलंच बायकोच्या नावावर जमीन करतं का? कलेक्टर ड्युटीकडे शेवटची सही आणि रिझल्ट बाहेर येणार आहे. आलं का लक्षात? मग एवढं पाप करणारे तुम्ही लोक, तुमच्याकडे पैसा जास्त झाला. अरे पैशावर जर निवडणुका आणि सत्ता मिळवता आली असती तर टाटा बिर्ला हेच या देशाचे पंतप्रधान झाले असते आणि राज्यामध्ये अंबानीच मुख्यमंत्री झाला असता. कोणी गरीब माणूस निवडून आला नसता, चहा विकणारा देशाचा पंतप्रधान झाला नसता. या ठिकाणी सुद्धा आज माझं आव्हान आहे, तुम्ही सगळे तुम्ही सगळेच माझे आहात, तुम्ही सगळ्या पक्षाचे आहात, पण आजपर्यंत मी कोणाचा अनादर केला नाही. आज मी तुमच्याकडे संधी मागायला आली आहे, कारण पैसा येईल पैसा जाईल. चार दिवस पार्ट्या देतील, चार दिवस हॉटेलला दाखवतील, चार दिवसानंतर आपली चूल आपल्याला पेटवायची आहे, कोणी दुसरा येणार नाही. येईल का भाऊ चूल पेटवायला येईल? म्हणून साठी आपल्याला कष्ट करावेच लागणार आहे, आपल्याला आपला विकास साधावाच लागणार आहे. पण तो सात्विक विकास पाहिजे, तो खरं पाहिजे, खोटं नाही पाहिजे. आज आपण या ठिकाणी कुंभमेळ्यासाठी हा एवढा हट्टहास करतोय का बरं? कारण बाई दोन वेळा झाले कुंभमेळे, पैसे आपल्याला मिळाले का मनासारखे? काही झाला का विकास आपला? तुम्ही सरपंच होत्या ताई, तुम्ही सरपंच होत्या, पण या वेळेला अजिबात कॉम्प्रोमाइज करायचं नाही. तुम्ही बघा, हा शब्द मी तुला तुम्हाला चौकात देते, मला काय आमदारकी लढायची नाही, पण ज्यांना लढायची आहे ना, आज मला जो मदत करणार आहे तोच उद्याचा आमदार आपण करणार आहोत. मला लढायचंय का नाही, नाथाच्या नगरीत बोलते, चौकात बोलते. आणि म्हणून या ठिकाणी सगळ्यांना कळलं पाहिजे की किती तळमळीनी, किती आकाशाने मी बोलतेय, कारण ती माझी तडफड मला झाकता येत नाही आता. का एवढं चांगलं करून मी जे घरात राहते ते घर जेव्हा उभं केलंय तेव्हापासून आजपर्यंत माझा राजू चव्हाण त्या दिवशी धसा धसा रडला वडदचा, म्हणलं आजपर्यंत गेलो तर ताईच्या घरात एवढे सुद्धा बदल नाही, ताईने संपत्त्या नाही मिळवल्या, पण माणसाचं काम, माणसाला माणूस जोडायचं काम केलं. मला पावलं ना हो, खाली हात क्या जरीना भाभी, खाली हाथ आए हैं, खाली हाथ जाएंगे. क्या लेके आए थे, क्या लेके जाएंगे. माणसाने एवढं तर लक्षात ठेवलं पाहिजे, कोणी आपल्याला काही देणार नाही. अहो तो सोन्याचा तुकडा तोंडात घालायचा असला तरी एकामेकाकडे बघतात. मी बघते माहिताला गेल्यानंतर. त्यासाठी मी विचार करते का मग कशासाठी पाप करायचं, कुणासाठी करायचं, का करायचं? मुलं चांगली निघाली, देवाला म्हणते हीच माझी संपत्ती. कोणी कोणापुढे हात पसरत नाही, सून पसरत नाही, प्रत्येक जण आपापला कमवत आहे. त्यांना मुली तेवढ्याच स्टँडर्डच्या आहेत, त्या पण तितक्याच शिकलेल्या आहेत. प्रत्येक जण आपापली नोकरी सांभाळून आहे आणि हेच माझी संपत्ती आहे. माझा अकाउंट चेक करा, कुठेही जा, तुम्हाला कळेल भाऊ का मी काय आयुष्यात कमवलं. पण मी अभिमानी आहे, मला स्वाभिमान आहे, कारण मी एक महिला आहे. मला आजोळचं नाव मोठं करायचं, शेळक्यांचं नाव मोठं करायचं. मी शेळक्यांची नात आहे, मी गावड्यांची लेक आहे, तर मी बुचक्यांची सून आहे आणि ना या ठिकाणी नाथाच्या नगरीत आहे. आणि मला कोंडाजी बाबा डेरे यांची शिकवण आहे की ज्यांना आपण पाहिलंय. आणि म्हणून या ठिकाणी शेवटची निवडणूक लढताना तुम्ही सगळे माझ्याबरोबर आहात ना? मी म्हणजे निलेश भाऊ पण बरं का, आणि तिकडे तो संजू भाऊ आहे, तिकडे नातेवाईक असतील त्यांना सांगा जरा, पोरं दोन्ही चांगली आहेत, चांगली मदत करतील, चांगल्या पद्धतीने आपल्या विभागाचा विकास होईल. करणार ना तुम्ही सगळे? नक्की? आवाजच जोरात निघत नाही. आता तुम्ही खूप वेळ बसलात, खूप वाट बघितली. या ठिकाणी ही शेवटची संधी म्हणजे या दृष्टीने की गल्लीपासून दिल्लीपर्यंत सरकार आहे. माझा विचार पाचव्यांदा निवडून येणारा एकही पुरुष आज महाराष्ट्रात नाही झाला, महिला तर सोडून द्या, पण तुमची ताई पाचव्यांदा निवडून येणार आहे म्हणजे विक्रम करणार आहे, गिनीज बुक ऑफ रेकॉर्ड. आणि ते रेकॉर्ड झाल्यानंतर दिल्ली आपल्याला बोलवणार आहे. मला माहिती आहे, कारण एक महिला सलग वेगळ्या वेगळ्या मतदारसंघातून जेव्हा पाचव्यांदा निवडून येणार तिची दखल पक्ष घेणार. मला उद्याच्या काळामध्ये मी का आमदार होणार नाही, तर मला पक्ष देईल ना, ते कुठेही बसवतील, मला ज्या पदावर बसवतील. मी माझी किल्ली आज या ठिकाणी सांगते की या निवडणुकीपुरतीच मी तुमच्या समोर आहे, माझ्यासाठी मत मागायला. परत तुम्हाला त्रास देणार नाही, पण तुम्ही सांगाल ते काम हाताला धरून तुम्ही करून घ्याल एवढी ताकद नक्की मला मिळणार आहे, कारण सरकारमध्ये दम आहे तर आपल्याला सुद्धा करता येणार आहे. त्यामुळे तो विकास साधण्यासाठी, आपला कुंभमेळा यशस्वी करण्यासाठी, आपल्या नाथाच्या नगरीला नटवण्यासाठी, म्हणजे नुसती नगरी नाही तर नारायणगावपासून त्या आर्वीपासून जे रस्ते आतून जातात सगळ्या रस्त्यांचं जाळं आपल्याला विणायचं आहे. जसं त्यांना कॉन्क्रिटीकरणाचे रस्ते दिले आहेत, अगदी ओढ्यांमधून पण दिले आहेत, आपल्याला सुद्धा आपलं बघितलं पाहिजे. म्हणून आपल्या मतदारसंघात मी निवड केली आहे ती याच्यासाठी. आणि भाभी आपसे इतना ही कहना चाहूंगी कि खुद को कर बुलंद इतना, बंदे खुद को कर बुलंद इतना कि खुदा भी बंदे से पूछे कि बता तेरी अजा क्या है. एक दिवस, एक दिवस इतक्या उंचीवर जा का देवानेच विचारलं पाहिजे बोल तुला काय पाहिजे. असा दिवस या ठिकाणी ब्रह्मनाथाने आपल्या सर्वांच्या जीवनामध्ये द्यावा. आशाताईला जी संधी मिळणार आहे, आशाताईला तुम्ही जे मतदान करणार आहे ते सत्पात्री करणार आहे. आणि सात तारीख कमळ चिन्ह, संजू भाऊ या ठिकाणी, निलेश भाऊ, संजू भाऊ आणि मी, पण संजू भाऊ त्या गणात आहे, इकडं नाही, इकडे निलेश भाऊ आणि मी, आमच्या दोघांची दोन काय कमळ निशाणी कमळ. तुम्ही निवडून देणार आहे काय जमणार आहे? संगती बसले ना, मैत्रीण शेजारी असले का काम चांगलं होतं, पोरं संगती असली का पळतील आणि आपण आपलं काम करू शकू. त्यामुळे सगळेजण तुम्ही मला ही संधी द्या. माझी हात जोडून विनंती आहे की नाही नाही ते बोलते ना, हात जोडून विनंती आहे की अजिबात विचार वेगळा काही डोक्यात आणू नका. पक्ष कोणताही असेल, मी म्हणत नाही, परंतु ही एकदा संधी गेली तर आपण खूप काही गमावून बसू. आपलं हक्काचं राहणार नाही, हाताला धरून काम सांगता येणार नाही किंवा आपल्याला करता येणार नाही. त्यामुळे आपण सगळ्यांना अशा मी आपल्याला विनंती करते. या ठिकाणी तुमच्यासाठी रिटर्न गिफ्ट आहे. ते कांजळ्यांचं चाललंय की तुम्ही बोलत का नाही. रिटर्न गिफ्ट असं आहे की स्वतः मी मी का सेवेतली भाऊ, त्यावेळेला जयवंतीबेननी मला नेलं होतं, ज्यावेळेला जेल भरो आंदोलन झालं, आमचा उद्धव होता आतमध्ये. परंतु त्याच्यानंतर आता पहिल्यांदा म्हणजे मला मागच्या वेळी विधानसभेच्या आधी सांगितलं होतं की तुम्हाला दोन डबे चंद्रकांत दादा म्हटले रेल्वेचे, अजिबात जमणार नाही म्हटलं. माझी जनता इतकी आहे, माझ्या महिला इतक्या आहेत, मला पूर्ण ट्रेन लागणार आहे. महेश भाऊ लांडगे म्हटले अजून दोन वाढवतो पाहिजे तर, परत फोन आला, मी नाही म्हटलं, मी स्वतः अजून गेली नाही. पण निवडणूक झाल्यानंतर आता बघा, अमोल भुजबळला हुशार आहे बरं का, चांगलं काम माझ्याकडून करून घेऊन नवरा बायको दिल्लीला गेले, तिथे बक्षीस मिळवलं, तिथे नवरा बायको गेले, तिथे सन्मान झाला. माझी लेक सुद्धा देशातल्या दहा महिलांमध्ये एक नंबरला आली, तिला दिल्लीच्या मुख्यमंत्र्यांनी बोलवून ती रेखा गुप्ता तिने आणि स्मृती इराणी यांनी तिचा सन्मान केला. एक हजार महिलांना रोजगार दिला तिने आणि त्याच्यामुळे तिचा सन्मान झाला. तिची फार इच्छा होती, बाई लेकीची इच्छा असून मी दिल्लीला नाही जाऊ शकले तिच्या कार्यक्रमाला. काय वाटत असेल हो, काय वाटत असेल? इथं कोणाचा वाढदिवस साजरा करत असेल ना, कोणाच्या नातवाचा, का मला माझा नातू दिसतो, माझी नात दिसते, त्याच्यातच समाधान. मी पंढरपूरला एवढा मोठा मठ बांधला, पण मी नाही गेले, त्या दगडूला विचारा, फक्त कुदळ मारायला गेले, अडचण आली तर सोडवायची, झाला तरी गेले नव्हते. विधानसभेला पडले, त्याच्यानंतर इतका म्हणजे स्वतःला मनस्ताप झाला, तेव्हा मी त्या ठिकाणी गेले आणि माझा तेव्हा मठ झालेला पाहिला, मी उद्घाटनाला नाही गेले. पण माझे वारकरी गेल्यानंतर त्या ठिकाणी त्यांची व्यवस्था चांगली राहावी ही मी केलं, क्योंकि जो खुदा का बंदा है वो सही दिशा में चलता है. आप अपन समझते कि पांच वक्त का नमाजी उसका पुण्य उसको अल्लाह ताला देता है. वैसे भाभी यहाँ पर भी ये पुण्य कर्म है की आपण सत्पाती दान करावं, कारण आपल्याला माहिती आहे आपण सत्पाती दान केलं तर आपल्याला फळ मिळतं. ते मिळूया. आपण सर्वजण अयोध्येला जाणार आहोत, राम मंदिर पाहायला जाणार आहोत. त्याचं नियोजन आता येणाऱ्यावाल्या दीड हजार महिला परवा होत्या, तुम्ही कोणालाही विचारा, त्यांचं नोंदणी सुरू झाली, कारण एक महिना बुकिंग आधी असते, तर त्यांनी सुरुवात केलेली आहे. आणि मी तुम्हाला सगळ्यांना घेऊन गेल्याशिवाय स्वस्त बसणार नाही. ते तुमचं रिटर्न गिफ्ट आहे. मी घेऊन जाणार नाही, परत व्यवस्थित आणून सोडणार पण. ओके. या ठिकाणी आपण सर्वांनी एवढ्या रात्रीचा एवढा वेळ दिला माझ्यासाठी, मी सगळ्यांची आभारी आहे. आयोजक, संयोजक, ग्रामपंचायत, तंटामुक्ती, त्याचप्रमाणे आजी माजी सगळे पदाधिकारी, सगळे दिग्गज आहेत. कोणाचं एक नाव चुकलं तर माझं काही खरं नाही. लक्ष्मण रेकॉर्डिंग करणार आहे तर दाखवणार आहे, म्हणजे त्याच्यात माझे वाट लागली. म्हणून सगळेच माझ्यासाठी सन्माननीय, जेवढे झाले जेवढे आहेत सगळ्यांचा या ठिकाणी आभार मानते आणि माझ्या शब्दांना विराम देते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.